क्रमांक एक सुटतोय, ज्या मैदानामध्ये एकूण अकराशे नव्याण्णव बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला आणि ऐतिहासिक मैदानाची या ठिकाणी सुरुवात होतीये.
सुटला.
सुटला सुटला या मैदानाचा गड क्रमांक एक सुटला आणि कोण होत आहे पहिल्या गटाचा मानकरी? लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळत आहेत आणि सुंदर अशा गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पहिल्या गटाचा मान, कोणता तालुका कोणता जिल्हा, लढत लढत अतिशय सुंदर.
सद्गुरु सेवागिरी महाराज की जय.
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, मैदानाला सुरुवात झाली. आपण सगळ्यांनी सेवागिरी बाबांच्या नावाचा गजर करून एकदा जय जयकार करायचा, लक्षात घ्या. जगदवंद्य जगद्गुरु सद्गुरु श्री सेवागिरी महाराज की, परमपूज्य जगदवंद्य जगद्गुरु सद्गुरु श्री सेवागिरी महाराज की.
महाराज की जय. जय.
या बाहेरून या,
निकाली पंच निकाल द्या हो.
बाहेर बाहेर गाडी घ्या हो, तिकडं पलीकडे गाडी घ्या, पलीकडे गाडी घ्या. नंबर टेकिंगला पलीकडे आणायची गाड्या कोणी पुढे आणायच्या नाहीत.
सुटला. दोन सुटला या मैदानाचा आणि दोन मध्ये लढत चालू झाली. एक बाद झाला, दोन बाद झाले. गाड्यावनी लक्ष द्या. माग तीन सुटणार आहे आणि गाड्या सोडून येणार आहे. मैदानाच्या बाहेरून यायचंय. सुंदर अशा मैदानाचा गट क्रमांक दोन पळतोय. कोण कुणाला कमी नाही. सुंदर अशी लढत.
कैलासवासी गणपत दामा मस्कर यांच्या स्मरणात विजय गणपत मस्कर कर्जत कोलारे यांच्याकडून या ठिकाणी देवस्थानसाठी पाचशे रुपयाची देणगी आली. आपलं मनपूर्वक धन्यवाद. घ्या तीन लावून घ्या.
एक लक्षात घ्या हो, कुणी सुद्धा गाडी आपली नंबर टाकायसाठी पुढे आणायची नाही, निकाल पुकारला जाईल.
प्रमोद आटोळे खांडज यांच्याकडून मगाशी सुंदर गाडी पळवली होती छोट्या ड्रायव्हरने, त्याबद्दल छोट्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. छोट्या ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जा.
अहो आम्ही ओरडून ते आमचं ऐकणार, तिथे तुमचं ऐकायचे तुम्ही.
तीन खाली सुटण्यासाठी सज्ज झाला.
आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी गाड्या सुटल्या.
तीन सुटला.
या मैदानाचा गट क्रमांक तीन सुटला, लक्षात घ्या हो. बारा गाड्या पळतायत, बारा गाड्यामध्ये रणसंग्रामच चालू झाला. एक गाडी, दोन गाडी, तीन गाडी, बारा गाड्या पळतात. गाड्यावर लक्ष द्यावं, कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. बघा लढत, बघा लढत आणि सुंदर.
निकाल गेला थर्ड अंपायरकडा. काटाकीर लढत झाली.
स्क्रीनवाले स्क्रीनवाले लक्षात घ्या, सुट्टी बसली स्क्रीन बंद आहे. सुट्टी बसली स्क्रीन बंद आहे.
या ठिकाणी रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी चे मालक विनोददादा चव्हाण यांच्याकडून विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकरांना पाचशेचा इनाम आहे आणि समाधानकर्त्यांना पाचशे इनाम आहे. तुमचे तुम्ही बक्षीस द्यावं.
देवकाते देवका देवकाते मॅनेजर, खालची स्क्रीन बंद पडली, आपण जरा खाली जायचं, सुट्टीपाशी जायचं.
त्याचबरोबर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया
देवकाते मॅनेजर बोला. हत्तीसारखी बैल वर्षभर सांभाळायची आणि असा निर्णय घ्यायला अभिनंदन आहे पुसेगावकरांचं सुद्धा.
पळाली गाडी हनुमंत भैया हिंदलकर, ओमकार खोमने सिरसने, हिंद केसरी मल्हार ग्रुप वडगाव, पावती क्रमांक अकराशे त्र्याऐंशी या गाडीचा प्रथम क्रमांकाला चार सुटला.
गाड्या सुटल्या मैदानाचा गट क्रमांक चार सुटला. एक गाडी बाद झाली, दोन गाडी बाद झाली आणि सात गाड्यांमध्ये रणसंग्राम. चौथी गाडी बाद झाली. बघा लढत, बघा हो, आठ पाय पळतायत आणि अतिशय सुंदर हो, अतिशय सुंदर. ए, गाडीवान
लक्ष आहे म्हणून आम्ही तुम्हाला सावध केलं.
डिपार्टमेंट डिपार्टमेंट तुम्ही काट्या नुसते हातात घेऊ नका, ते लांब हाना माग जराशे.
ऐक ऐका स्वयंसेवक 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 खाली पायावरती मार, खाली मारा, जमिनीवरती मारा, माणसांच्या अंगावरती लागेल असं मारू नका.
सुरुवातीपासून जरा दक्षता घ्या.
Republican Party of India Athawale गटाचे आदरणीय आयु अशोक दादा हितेंद्र निकम रायगड जिल्हा सचिव यांच्याकडून या ठिकाणी विशाल ड्रायव्हरला पाचशेचा इनाम आहे, समाजन पाचशे. त्याचबरोबर संतोष ड्रायव्हर खर्शी बारामुरे यांच्याकडून देवस्थानसाठी एकशे एक रुपये. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
स्क्रीनवाले स्क्रीनवाले लक्षात घ्या, आपण जरा सुट्टीपाशी जायचं. स्क्रीनवाले
पहिल्या गटाचं ना काय नाव आहे?
हा सुटला, चार सुटला या मैदानाचा.
भाऊ
हिंद केसरी पुसेगावकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा गट क्रमांक चार पळतो आहे आणि चार मध्ये सुंदर अशा सात गाड्या, सात गाड्यांच्या लढत चालू आहे. कोण होत आहे चौथा बैलगाडी मालक सेमीसाठी पात्र. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला शेवटच्या क्षणापर्यंत लढत अतिशय सुंदर.
काटाकीर लढत आहे.
निकाल निकाल आणि निकाल. गट क्रमांक चारचा निकाल. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी स्वर्गीय रामशेठ शंकरशेठ पाटील, कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील, सावकार ग्रुप विठ्ठल विठ्ठल ड्रायव्हर बुध, भुंगा फॅन्स क्लब कोहोजगाव अंबरनाथ ब या गाडीचा प्रथम क्रमांक आला. विजेत्या गाडी मालकाचा आणि चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे.
सहा सुटण्यासाठी सज्ज होतोय.
सहा सुटतोय. सहा मध्ये एकला रेवा सचिन नांगरे मोळ, दोनला तुळजाभवानी प्रसन्न नवनाथ भैया यादव सम्राट वादळ फॅन्स क्लब वडजल, तीन वरती अनिल काळू बदावले आवारवाडी, चार वरती बाल दिगंबर स्वामी सचिन घरत विश्वदादा बोराडे कडाव कर्जत, पाच वरती उर्मिला माणिकशेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे, सहाला रामेश्वर प्रसन्न तडवळे, सातला नेहा रामशेठ दळवी भिवंडी नाथा शिंदे जाखणगाव, सहा आठ वरती भैरवनाथ प्रसन्न सई सागर पिसाळ सासकल, नऊ वरती नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, दहा वरती अंबामाता प्रसन्न बादशाह ग्रुप वाठार किरोली, अकरा वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न अतुल दादा जगताप राहुल दादा जगताप सासवड आणि बाराची गाडी आहे छोटे बाबा बडे बाबा प्रसन्न मयंक पाटील धारपोडी हा गाडी क्रमांक सहा सुटतोय. पाठीमाग सात वाले सज्ज राहायचंय. सात मध्ये एकला छबुराणा कदम विघ्नहर्ता फॅन्स क्लब संभाजीनगर फुल शेवरा, दोन वरती आई गावदेवी प्रसन्न दिशा तनिष केने अनन्या चिंच प्रदीप केने चिंचपाडा, तीन वरती शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा खुटवाड फुरसुंगी, चारला spider fans club Shoaib Mujawar Satara road, पाचला आनंद जगताप मोरा प्रेमी वडगाव हवेली, सहाला सुटला सहा सुटला आणि सहा मध्ये पाच गाड्या आणि पाच गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे.
सुंदर अशी लढत चालू आहे. सहावा बैलगाडी मालक जो होणार आहे सेमीसाठी पात्र. पाच गाड्यांच्यात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत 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 झाली.
स्क्रीनवाले स्क्रीनवाले फक्त आणि फक्त पाच मिनिटाचा वेळ दिला जाईल. सुटला सात सुटला या मैदानाचा.
सात सुटला आणि सातचा रणसंग्राम चालू झाला. अखंड हिंदुस्थानातलं मानाचं पहिलं मैदान हिंद केसरी पुसेगावकरांचं मैदान आणि या मैदानाचा गडी क्रमांक सात पळतोय आणि सात मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. हे बैलगाडी शर्यत क्षेत्र आहे आणि या शर्यत क्षेत्रामध्ये लढत लढत आणि लढत पाहायला मिळणार आहे. हे पाहणार पुढे पाहणार, रस्ता व्यस्त पळू नका, एका गाडीकडे बघत बसू नका. हा, सकाळ सकाळी दवाखान्याकडे जाऊ नका.
शुभम ऑटो सातारा, शुभम ऑटो सातारा यांच्याकडनं गट क्रमांक सहाच्या विजेत्या गाडीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलंय, ते त्यांनी त्यांच्याकडनंच घेऊन जायचं.
एस टी सी वाले निकाल रेषेवरती या ठिकाणी थांबवून झूम करून दाखवायचंय, कारण बारा गाड्या पाण्यात. आठ सुटला या मैदानाचा. आठ मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत आठ मध्ये. बघा कोण कुठल्या तासाने पळतोय. गाड्या बऱ्याचशा बोललेल्या आहेत आणि लॉबी टचला निघालाय.
सुंदर अशा गाड्या पाहतायत आणि सुंदर अशा गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. इथं कस आहे कारण किताब आहे हिंद केसरी लढत अतिशय सुंदर.
ए गाडी धर, ड्रायव्हर धर, ड्रायव्हरला उचलाव.
हा, हळू हळू हळू, लगेच उठू नको, मागे लक्ष दे, मागे लक्ष दे.
बस रे बाळा, खाली बस जरा, खाली बस.
भैया ड्रायव्हर वडवाडी वडाची वाडी यांना या ठिकाणी बाळासाहेब घोडके यांच्याकडनं पाचशे रुपये ते त्यांचे. सुटला सुटला या मैदानाचा गट क्रमांक आठ सुटला, आठच ना, नऊ सुटला आणि नऊ मध्ये लढत चालू झाली.
ड्रायव्हर ड्रायव्हर ड्रायव्हर
कोण होत आहे नवव्या गटाचा मानकरी? बैलगाडी शर्यत क्षेत्र, ज्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये अनिश्चित आहे. सुंदर अशी गाडी पळतीये, अतिशय सुंदर.
ऐका की स्वयंसेवक अण्णा,
अय पलीकडनं गाडी आल्या.
गट क्रमांक आठचा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक आठचा निकाल. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी आई सटवाई देवी प्रसन्न, बाळूमामा प्रसन्न, कै सुरेखा मच्छिंद्र गुरव या गाडीचा प्रथम क्रमांक आला. विजेत्या गाडी मालकाचा आणि चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे हो.
ऐका की ओ स्वयंसेवक कार्यकर्ते, अहो
सगळ्याला माहित आहे कोण कुठं काय करतो ते.
लक्षात घ्या, भरत सुरवशे बीड.
दहा सुटला, दहा पळतोय या मैदानाचा आणि दहा मध्ये लढत चालू आहे. अकरा ते वीस चे बैलगाडी मालक आपण गाड्या झोपल्या असतील तर या ठिकाणी तयार राहायचंय.
कोण होतोय धावा बैलगाडी मालक सेमीला पात्र? लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत, लढत अतिशय सुंदर.
गाडी बघा हो, गाडी बघा.
येऊ द्या चला, अकरा ते वीस चे बैलगाडी मालक गाड्या मैदानात येऊ द्या. अकरा ते वीस.
गट क्रमांक अकरा ते वीस, दहा गटाचे गाडी मालक चला.
भरत सुरवशे बीड, भरत सुरवशे बीड यांच्याकडनं विठ्ठल नानाला पाचशे रुपयाचं बक्षीस आहे, ऑनलाईन बक्षीस आहे.
बरोबर आहे. यात्रा कमिटीनं जयदीपला सांगितलं होतं, इथं कोणी बी जागीरदार असणार नाही, ह्या मैदानात चालणार नाही.
सुटला सुटला या मैदानाचा गट क्रमांक अकरा सुटला. आबा आबा नंबर टाकायचा राहू दे, इकडे साईडला या. सुंदर अशा मैदानाचा सुंदर असा गट क्रमांक अकरा पळतोय आणि अकराचा गाडी मालक कोण होतोय सेमीसाठी पात्र.
होय आबा,
लढत पाहायला मिळतेय, सुंदर अशी लढत चालू आहे आणि शेवटच्या क्षणाला लढत झाली.
होय गाडी बघा हो.
मागणं आलेल्या गाड्यावर लक्ष द्या हो.
हॅलो राहुल जगताप सासवड, राहुल जगताप सासवड आपण स्टेज पाशी यायचंय. कमिटीच्या आपल्याला विनंती आहे, आत्ता आपण पटकन स्टेजवर यायचंय.
घ्या बारा लावून सुटला या मैदानाचा गट क्रमांक बारा आणि बारा मध्ये लढत चालू झाली. एक गाडी जाग्या बाहेर गेली, पाच गाड्या पळतायत आणि पाच गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण होत आहे बारावा बैलगाडी मालक सेमीसाठी पात्र. अखंड हिंदुस्थानातलं एक परंपरेचं हिंद केसरी मैदान अतिशय सुंदर. लावून घ्या.
डोंबिवली अकरा वरती सिद्धार्थ पाटील ऐरे डोंबिवली आणि बारा वरती
सुटला सुटला या मैदानाचा गट क्रमांक बारा सुटला आणि बारा मध्ये रणसंग्राम चालू.
राजापूर.
तेरा का गट क्रमांक तेरा सुटला.
तेरा पळतो या मैदानातला आणि तेरा मध्ये सुंदर असे लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी सीमेला पात्र? दोघा सुंदर असे लढत, अतिशय सुंदर.
गट क्रमांक बाराचा निकाल निकाल निकाल. गट क्रमांक बाराचा निकाल. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी. गट क्रमांक पाच वर धावलेली गाडी काळूबाई एक्सप्रेस संजय शेठ गाडवे, किरण तात्या खांडेकर, महाकाल ग्रुप लिंगविरे गारले गारळेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
ओटा
विजेत्या गाडी मालकाचा आणि चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे.
ओटा आणि चोळांग बघा काय झालंय का, नाहीतर संध्याकाळी चंदनाची भावली न्या.
अहो असं गोळक्यानं उभं राहिल्यावर तुमच्या उरावनं पण आज जाते माणसं.
सुटला चौदा सुटला या मैदानाचा.
गाड्या सुटल्या.
बोलायला लावू नका.
एक ला कराड, दोन ला दरुज, तीन ला गुळुंचे, चार ला बुध, पाच ला सुरली, सहा ला मेढा, सात ला माहुली, आठ ला जाधववाडी, नऊ ला घाटदरे, दहा ला कोणसाखरे मुरबाड.
गट क्रमांक तेराचा निकाल निकाल आणि निकाल. गट क्रमांक तेराचा निकाल. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी गायत्री डेअरी फार्म मलवडी, आई एकविरा पै सोन्या ड्रायव्हर रामोसवाडी, पावती क्रमांक सातशे ब्याऐंशी या गाडीचा पहिला नंबर आला. विजेत्या गाडी मालकाचा आणि चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली गायत्री फार्म मलवडी, सोन्या ड्रायव्हर रामोसवाडीकरांचा सर्किट पाहिला. सुंदर गाडी आणली सोन्यानं, गाडी सेमीला पात्र.
साई विजय पाटील सोन्या पन्नास पन्नास. तीन वरती उमेश हरपाळे अमित ढोळे फुलसुंगी. चार वरती भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण छत्रपती संभाजीनगर. पाच वरती श्यामा बाष्टेकर कोडोली सातारा. सहा वरती कैलास वाईन शॉप उमरज. सात वरती तनिष्का सागर राजे गाडगे मुरुम सुटला.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या हो, लक्ष द्या. मै
पंधरा सुटला, पंधरा पळतोय, पंधरा मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर असे दोघात लढत चालू आहे. पलीकडे मागील वर्ष एक नंबरचा मानकरी. अय अलीकडनं गाड्या पळणार. ए
एकवीस ते पंचवीस पाचच गट खाली जाणार आहेत. बैलगाडी मालकांनी लक्षात घ्यायचंय. एकवीस ते पंचवीस हे पाचच गट खाली जाणार आहेत.
हो डेप, हे सगळे खाना तुम्ही बाहेर काढा.
गाड्या सुटल्या.
हे ए अरे पोरांनो कशाला कशाला डोक्याला ताप देतय रे.
ए अरा रा रा. एक लक्षात घ्या हो, प्रेक्षकांनी आपल्या जीवाची काळजी घेऊन आपण आपला आखाडा बघायचा. लक्षात घ्या, दुखापत झाली, इजा झाली, देवस्थान कमिटी तुम्हाला हॉस्पिटल पर्यंतच आहे.
हे सीझन काढा सगळी बाहेर एकदा सुरुवातीचे.
तिथनं पुढचं आपला आपल्याला सोसायचंय.
स्टेजच्या पुढं कोणी उभं राहू नका.
अण्णा
बाळा, त्या खिशातलं स्ट्रिंग बाजूला घेऊन तू बी बाजूला हो. टोपानी इकडे बाटली दुसरीकडे जाईल.
सुटला सुटला या मैदानाचा गट क्रमांक तात्या किती हा सोळा सुटला आणि सोळा मध्ये लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीसाठी पात्र? सगळ्यांचा कसपणा लागलाय. बैलाबर ड्रायव्हर, ड्रायव्हरबर बैलांचा सुंदर अशी लढत झाली.
गट क्रमांक सोळाचा निकाल लक्ष द्यावं. गट क्रमांक सोळाचा निकाल, गट क्रमांक सोळाचा निकाल. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी लक्ष्मी माता. काय झालं?
आत्ताचा सतरा पळालाय. इकडे घ्या ती.
चौदा पंधरा बाईक
वळवा अठरा वळवा.
सुटला.
अठरा सुटला या मैदानातला.
गट क्रमांक अठरा पळतोय आणि अठरा मध्ये एक गाडी बाद झाली. लक्ष द्या, बाद झालेल्या गाडीकडे लक्ष द्या. सुंदर अशी लढत चालू आहे. खरोखर या ठिकाणी हिंद केसरी किताब आणि या हिंद केसरी किताबासाठी लढत चालू आहे. गट आहे आणि गटामध्ये सुंदर अशी लढत. हो,
मागणं आलेल्या गाडीवर लक्ष द्या हो. ए पोरांनो, गाडी आली रे, लक्ष द्या.
या ठिकाणी विनायक दादा देशमुख सरकार ग्रुप लेंगरे बेचाळीस बेचाळीस यांच्यावरनं जीवन ड्रायव्हर निनामकरांना दोन हजार रुपयाचा इनाम आहे आणि समालोचनकर्त्यांना एक हजार आहेत.
गाडी धरायचा प्रयत्न करा होतो, गाडी धरायचा प्रयत्न करा.
आपलं मनपूर्वक धन्यवाद. आणि या ठिकाणी उपस्थित आहे दादा, आपलं स्वागत आहेत.
सोळा सुटला. एकोणीस सुटला या मैदानातला. एकोणीस मध्ये एक सुपरफास्ट बाहेर गेला. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्यात लढत चालू आहे. भव्य आणि दिव्य पुसेगावकरांचं हिंद केसरी मैदान आणि या मैदानातला गडी क्रमांक एकोणीस पळतोय आणि एकोणीस मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होणार सीमेला पात्र? पलीकडे सुंदर अशी गाडी पळते, घरचा साज अतिशय सुंदर.
मागून आलेल्या गाड्यावर लक्ष द्या हो. मागून आलेल्या गाड्या पहा, पुढं पाहणार.
गट क्रमांक अठराचा निकाल निकाल आणि निकाल. गट अठरा गट क्रमांक अठराचा निकाल. तास क्रमांक दहा वर धावलेली गाडी स्वराज विश्वास मामा. गट क्रमांक एकोणीसचा निकाल ऐका हो.
वीस सुटला.
गट क्रमांक एकोणीसचा निकाल. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी श्री काशी विश्वेश्वर प्रसन्न कुमारी जान्हवी विठ्ठल शेठ चव्हाण नेरबा. पावती क्रमांक एकशे सत्तावन्न या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. घरचा साज पळाला. निसर्ग गार्डन कात्रा सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर आणि वजीरची गाडी सेमीला पात्र. चला एकवीस ते पंचवीस चे बैलगाडी मला गाड्या मैदानात येऊ द्या. बजार दिला जातोय, फक्त पाच मिनिटाचा वेळ दिला जाणार आहे एकवीस ते पंचवीस साठी. गाड्या मैदानात येऊ द्या, एकवीस ते पंचवीस येऊ द्या.